नमस्कार, मी Manisha Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. ठाकरे गट वर्से मनसे, आता संघर्षाची ठिणगी बीडमध्ये पेटली आहे. बीडमध्ये झालेल्या सुपारी आंदोलनातून ठाकरे गट आणि मनसेमध्ये वाद पेटलाय. सुरुवातीला मराठा आंदोलकांवर संशय होता, पण नंतर ठाकरे गटाचा हात असल्याचं स्पष्ट झालं. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसैनिक शिवसैनिकांमध्ये जोरदार राडा झाला. मनसेनं या घटनेला राजकीय साज चढवला आणि आरक्षणाचा विषय नाही असं सांगितलं. संदीप देशपांडे यांनी दिलेल्या इशाऱ्यावर गणेश वरेकरांनी मुंबईत शेवट करण्याचा पलटवार केलाय. बीडमधून सुरू झालेल्या या वादाचा शेवट कुठे होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलाय. या विषयावर संजय राऊत काय म्हणाले पाहूयात.
ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्वच पक्षातले तरुण मराठा कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. सगळ्याच पक्षात मनसेचेही लोक असू शकतात. कदाचित बीडला शिवसेनेची ताकद जास्त असेल, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते पुढे दिसले असतील, पण ते सगळ्यांचं एक आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही, हे मी आता तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो. धमक्या इशारे देऊ नका, ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका सांगतो. जे घडलं बीडमध्ये, जे राज ठाकरे यांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात, तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळे, आम्ही माहिती घेतली, तेव्हा त्या आंदोलन ते पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याचं स्वीकार करता येणार नाही.